मी त्याला नक्कीच सबस्क्राईब करेल. प्रदीप म्हणतात माझे पण वडील वारले आहेत. हो,
कमेंट
आपल्या आईलाच वडील म्हणून समजूया आपण आणि आई म्हणून सुद्धा. तिच्यातच दोघांची रूप म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची रूप बघून आपण आपल्या आईला जीव लावूया आणि त्यातच दोघांचं रूप बघूया. सुनील आटोळे म्हणतात आताच्या मुलांना किती छान भेटते खायला. <laughs> ते तर आहेच की त्यांचं नशीब भारी म्हणायला लागेल. पण त्यांनी किती भारी खाल्लं ना, पहिल्यासारखी ताकद नाहीये. आपण पहिलं आपल्याला खायला मिळत नव्हतं तरी आपल्या मग आजार नव्हता, काहीच नव्हतं. पहिलं भारी, पहिलं भारी ते. आताच एवढं भारी भारी खातात तरी त्या मुलांच्या अंगात ताकद नाहीये, काहीच नाहीये. तेवढं वाटतं बरं का, म्हणजे नाही का पहिलं आपल्याला हे मिळत नव्हतं खायला, आताच्या मुलांना दररोजचे पैसे असतात खायला म्हणून ती वस्तू असती खायला. त्याच्यामुळे आपल्याला मागचा भूतकाळ आठवलं की वाटतं ते की आपल्याला त्यावेळेस काही नव्हतं मिळत आणि ह्या मुलांना आजकाल किती आपण देतोय, किती मिळतंय खायला.
आम्हाला कमेंट
सुनील आटोळे म्हणतात दिवसाला 1000 रुपये पुरत नाही आता. हो बरोबर आहे, कारण की महागाईत ज्या व्यक्तीला 15 आणि 20 हजार पगार असेल त्या व्यक्तीचं सुद्धा घर भागणार नाही, कारण की महागाई एवढी आहे. जरी त्या कुटुंबामध्ये 4 माणसं असतील तरी सुद्धा त्याला तो पगार पुरणार नाही, कारण की महागाई एवढी आहे आणि मुलांची अपेक्षा म्हणा, आपली अपेक्षा वाढलेल्या आहेत. पहिला काळ वेगळा होता आणि आताचा काळ वेगळा आहे, त्याच्यामुळे आपल्याला किती पैसा आला तरी पुरत नाही. सुनील आटोळे म्हणतात मोबाईल नाही, सॉरी सॉरी.
दिसतच नाही.
सोमा जोगी म्हणतात हाय. सोमा, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 2 टाइम व्हिडिओ असतात, तेही व्हिडिओ नक्की बघा. आमच्याकडून काय अपेक्षा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मी दर रविवारी संध्याकाळी 9 वाजता मी लाईव्हला येणार आहे आणि लाईव्हला आल्यानंतर आपण एक कोणता तरी विषय घेऊन बोलूया. तेजस म्हणतात, सुनील आटोळे म्हणतात मोबाईलमुळे सगळे वाटोळं झालं आहे. हो, वाटोळं तर झालेलं आहे.
कारण की पहिल्या काळामध्ये आपल्याकडे मोबाईल नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला वळण चांगलं लागलं. आणि आत्ताच्या ज्याला नीट खायचं कळत नाही त्या मुलाला आत्तापासूनच त्या मोबाईलची सवय, म्हणजे जन्मलेल्या बाळाला सुद्धा एक महिन्याच्या पुढं म्हणा, म्हणजे लहानपणापासूनच त्याला आपण आता मोबाईल दाखवतोय. ही म्हणजे हे चांगलं नाहीये, कारण की हे मोबाईल बघितल्यामुळे त्याच्या डोक्यावर 100% परिणाम होणार. ते त्याच्या बुद्धीसाठी, त्याच्या शरीरदृष्टीने चांगला नाहीये. आपला काळ वेगळा होता, आपल्याला मोबाईलची सवय नव्हती, इकडं तिकडं जायला मिळत नव्हतं. मी म्हणते ना, आपले दिवस खूप भारी. आता ह्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, पण आपले दिवस भारी.
मुलांना मोबाईल बघून बघून डोळे
तेजस म्हणतात, सोनाली तू खूप छान बोलतेस. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल सुद्धा खूप खूप तुमचं स्वागत आहे. सुनील टोळे म्हणतात, सगळी लोक दूर झाली एकमेकांपासून. बरोबर आहे, मोबाईलमुळे जे कुठेही जा मोबाईल घेऊनच प्रत्येक जण मुंडकं खाली घालतंय. कुणी दारात आलं तरी बोलत नाही, दारात नाही गेलं तरी वाटतं, असं वाटतं जाऊ दे मरू दे. म्हणजे त्या मोबाईलमुळे माणसाची माणुसकी कमी झाली आहे, माणूस दुरावला गेला आहे. म्हणजे म्हणजे ह्या सॉरी मोबाईलमुळे बरीच नाती तुटली. म्हणजे माणसाला कसं वाटतं, कुणीही त्याच्यामध्ये आपण सुद्धा आहोत. प्रत्येकाला काय वाटतं, मोबाईल आहे ना, ह्याच्यावरच आपलं जगणं आहे, हेच आपलं जगणं आहे. मग सतत काम नसलं की घे मोबाईल. पाहुणे रावळ्यांच्यात गेलं इथं, पाहुणे रावळ्यांच्या इथं गेलं तरी आपण मोबाईलमध्येच डोकं घालतो. आपण पिढीचं काही विचारतो का? काहीच विचारत नाही. फक्त आपल्याला एकमेव मोबाईल. हे व्यसन आहे. म्हणजे ह्याने आपलं एक एक आयुष्य कमी होतंय. हे चांगलं नाहीये. हे मस्त आपण किती म्हटलं ना चांगलं नाहीये, तरी पण माणूस शेवटी ते मोबाईल हातात घेतच आणि त्या दृष्टीने तिकडे जातच. हे जे आपले मागचे दिवस होते ना माणुसकीचे, तेच चांगले आणि तेच मला इथून पुढे वाटतं तेच परत यावं.
बस.